तुम्ही पेपर कसे लिहिले बरं?
चांगले लिहिले.
हां, पण तुम्हाला काय वाटलं आज पण पेपर लिहिताना बारावीचे जेव्हा पेपर होते आपल्या अंगावरती डिप्रेशन कसं होतं त्यावेळेस?
डिप्रेशन होय.
हां
छ छातीचे दड आपले छ दडखणे नाही का बत्तीच्या वर जात होते,
हां,
बत्तीच्या
बत्तीसच्या बर.
लोअर आलती जरा कमी झाली ते, त्यामुळे थोडं टेन्श
हां, ते धडकन तुमची आत्ता बी दिसते आम्हाला. हां,
टेन्शनमध्ये आलतो थोडा.
आता काय आहे मध्ये तू आता तू टेन्शन फ्रेश आहे.
आता फ्रेश आहे.
बरं चला असू द्या भाऊ, आज तुम्हाला आज निकाल लागला, निकालामध्ये किती टक्के पडले आणि तुम्हाला आज काय वाटतं,
एक एक टक्का कमी पडल्यामुळे दुःख वाटतंय थोडं.
कशासाठी एक टक्का कमी पडलाय?
पन्नासला
<laughs> मित्रांनो तुम्ही पाहत असाल आमच्या दादाला मित्र आमच्या राम रामभाऊला थोडंसं दुःख काय आहे, थोडं म्हणण्यापेक्षा आबाळापेक्षा जास्त दुःख आहे. त्यापेक्षा आता दुःख का आहे तर त्याला एक टक्का कमी पडला, नाही तर त्यांनी आत्ता सध्याला पन्नास टक्के पूर्ण केले असते, बरोबर. त्यामुळे एक टक्का कमी पडण्यासाठी त्याला आपला पन्नास म्हणजे फिफ्टी होण्यासाठी एक टक्का कमी पडला आणि त्यांनी ते दाखवून दिलं. भाऊ तुला आता कसं वाटतंय एकोणपन्नास टक्के पडल्यावर?
आनंद वाटतोय तरी पण मित्रांनो, संघर्ष हा समजा पुढं असतो. आज आमच्या समोर हे आहे पण उद्याच्या तुमच्या समोर पण असणार आहे. त्यामुळे तुम्ही पण नाही का थोडी काळजी घ्या, कारण की पेपर हार्ड होते, पाच पाच सर होते एका एका वर्गात, त्याच्यामुळे पेपर थोडे एक पेपर मस्त लिहिले, त्याबद्दल सरने आमचा इथं सत्कार केल्याबद्दल धन्यवाद करतो.
एक एका वर्गात. बर
सरने आज पेढे चारून या ठिकाणी गोड तोंड गोड तोंड गोड केलेलं आहे. डे डेमो पाहिजे असला तर पुन्हा एकदा पाहू पाहू शकतात.
मित्रांनो तुम्ही पाहत असाल हा गुणवंत विद्यार्थी, मी तुम्हाला तेव्हा तुम्हाला उपमा एवढ्या सगळ्या उपमा दिल्या. हा गुणवंत विद्यार्थी त्याच्या त्या शब्दागणेच आपल्या सगळ्यांच्या मन असं खुलून जातं आणि खुलून जाणारं मन हे हे प्रेमळ मन असतं. त्याच्यामुळं त्याला एक टक्क्याचं दुःख शंभर टक्के जीवनभर असणार ना,
हो सर.
एक टक्क्याचं जीवनभर त्याला दुःख असणार आहे आणि तो एक टक्का त्याला जीवनात तो एक टक्क्याच्या पेक्षा जास्त स्वतःला वर्दी घेण्याचं स्वप्न पाहिलं आहे. त्याच्यामुळे एकोणच्या एकोणपन्नास टक्के असले तरी चालतील, हे डोक्यात ठेवून आपण गरजेचं आहे. त्याच्यामुळे त्याचं स्वप्न आहे, त्याच्या आईवडिलाचं स्वप्न आहे की वर्दी ही अंगावरती पाहिजेत, मग तिथं एक टक्का कमी पड पडला एक टक्का कमी पडला नाही पाहिजेत, एक टक्क्यापेक्षा अधिक गुण मला जास्त पाडून येणाऱ्या काळामध्ये नक्कीच अंगावरती वर्दी घालण्याचं स्वप्न बाळगले. आणि स्वप्न बाळगलेल्या व्यक्तींसाठी फक्त मनामध्ये एकच पाहिजेत की आत्मविश्वास हा स्वतःच्या मनावरती रुजलेला पाहिजेत, आत्मविश्वास हा स्वतःने अंगावरती पेलून घेतलेला पाहिजेत आणि आत्मविश्वास हा सक्सेसच्या रेषे असतो. आणि सक्सेस होण्यासाठी पुन्हा मी सांगत आलं तर सक्सेस होण्यासाठी फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा. तो आमच्या रामभाऊने ठेवला आहे. एकोणपन्नास टक्के पडले तरी चालतील, पण मी होणार तर वर्दी वर्दी घालूनच बापाच्या पुढं थाटामध्ये मिरवण्यासाठी आणि त्याच बापापुढं ज्या बापाने माझ्या गावाला गावातून पूर्ण बापाला नाव ठेवलं त्या बापाला पूर्ण फेटा घालून फिरवण्यासाठी मी आर्मीची वर्दी घालणार आणि वर्दी घालून दाखवून देणार की रामभाऊ एकोणपन्नास टक्क्यावाला रामभाऊ एक टक्क्याचं दुःख त्या दिवशी बी सांगणार.
आर्मी
एक टक्का पडला असतं तर पन्नास टक्के पूर्ण केले असते, पण एक टक्क्याचं स्वप्न हे वर्दीमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे त्याला पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओके, आले का पेढे आले?